महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर जिथे अथांग समुद्राच्या लाटा अखंडपणे दगडांवर आपटत होत्या, तिथे एकाकी सावंतवाडी नावाचे मासेमारी गाव वसले होते. जुन्या जीर्ण झालेल्या दीपगृहाचा अंधुक प्रकाश काळोख्या रात्री एकट्याने लुकलुकणाऱ्या डोळ्यांसारखा भयावह भासत होता. हे दीपगृह शतकांपासून उभे होते. त्याच्या दगडी भिंतींनी समुद्राची हजारो रहस्य गिळली होती. दिवसा नारळाची घनदाट झाडी आणि लाटांचा संथ आवाज. हे गाव एखाद्या नयनरम्य चित्रासारखे वाटायचे, जिथे सर्व काही शांत आणि सुरक्षित होते. पण सूर्यास्तानंतर जेव्हा आकाशात चंद्रकोर उगवायची आणि समुद्रावर काळोख गडद व्हायचा, तेव्हा तिथल्या प्रत्येक घरात एक अनामिक भीती थरथरू लागायची. ही भीती केवळ अंधश्रद्धा नव्हती, ती होती अनेक पिढ्यांनी अनुभवलेली भयान सत्यता. दशकानुदशके पौर्णिमेच्या रात्री समुद्राच्या अथांग गर्दीतून एक विचित्र, मंद पण खोल आवाज घुमायचा. तो केवळ आवाज नव्हता, तर काळजाला कंपनी देणारी एक प्राचीन किंकाळी होती, गर्जनेसारखी, पण तरीही वेदनेने भरलेली. गावातील वृद्ध लोक त्याला मृत्यू संकेत म्हणायचे. त्यांच्या मते ज्या रात्री हा आवाज सर्वाधिक तीव्र होई, त्या रात्री समुद्राच्या तळाशी लपलेली एक अदृश्य भयावह शक्ती बाहेर येते आणि कोणाला तरी कायमची आपल्यासोबत घेऊन जाते. अनेक घरांनी आपली पोरं, त्यांचे कुटुंब प्रमुख या भयान समुद्राच्या जबड्यात गमावले होते. त्यांचे प्रेत देखील कधी परत आली नाहीत. फक्त काही तुटलेले जाळे किंवा रिकाम्या होड्या किनाऱ्यावर आढळून येत. याच गावात रवी नावाचा एक धाडसी मच्छीमार होता. त्याचे वय तिशीच्या आसपास, कणखर शरीर, उन्हाने रापलेली त्वचा. त्याच्या डोळ्यात समुद्राची अथांगता आणि त्याच्या प्रत्येक श्वासात समुद्राचे मीठ मिसळलेले होते. तो या जुनाट अंधश्रद्धांवर हसायचा. समुद्र आपला देव आहे, तो आपल्याला पोसतो, गिळत नाही, असं तो नेहमी म्हणायचा. त्याचे वडील आणि आजोबा याच समुद्रावर गेले होते, पण रवीच्या मते ते अपघाताने बुडले होते, कोणत्याही गूढ शक्तीने नाही. त्याचे मन तर्कावर विश्वास ठेवणारे होते. पण रवीला माहीत नव्हते की नियतीने त्याच्यासाठी काळोखाचा एक वेगळाच अध्याय लिहिला होता, जो त्याच्या तर्काला आव्हान देणारा होता. गावात प्रिया नावाची त्याची बालमैत्रीण होती. तिचे डोळे रवी इतकेच खोल, पण त्यात समुद्राचा गडदपणा होता, भीतीचा थरार होता. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक अनामिक चिंता दिसायची, जणू काही भविष्यातील संकटाची पूर्वसूचना पाहत होती. ती नेहमी रवीला रात्रीच्या वेळी समुद्रात जाण्यापासून परावृत्त करायची. रवी, त्या आवाजाकडे दुर्लक्ष नको करूस, माझ्या आजीने मला सांगितले आहे, त्या आवाजाने ज्यांना हाक मारलीये ते कधीच परत आले नाहीत. त्यांच्या आत्म्यांची किंकाळी त्या आवाजात मिसळत असते. ती किंकाळी समुद्राच्या तळाशी असलेल्या त्या अज्ञात जगाची आहे. रवी तिच्या बोलण्यावर हसायचा आणि चिडवायचा. तू उगाच घाबरतेस, समुद्र फक्त मासे देतो, भूत नाही. भूत फक्त जुन्या कथांमध्ये असतात. पण त्याचे हे शब्द भविष्यात त्याला किती महाग पडणार आहेत याची त्याला पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती. एक पौर्णिमेची रात्र ती इतर पौर्णिमेंपेक्षा भयान होती. आकाश पूर्णपणे निरभ्र होते, पण चंद्राचा प्रकाश रक्तासारखा लालसर दिसत होता. जणू काही तो स्वतःच एका अज्ञात भीतीचा साक्षीदार होता. चंद्र पूर्णपणे प्रकाशात न्हावून निघाला असला तरी त्याचा तो लाल रंग सर्वत्र एक गूढ आणि भयान वातावरण निर्माण करत होता. समुद्रातील तो मृत्यू संकेत नेहमीपेक्षा जास्त तीव्रतेने घुमत होता. तो फक्त आवाज नव्हता, तर ती एक खोलवरची वेदना होती. लाखो वर्षांची एक पुरातन किंकाळी जी गावच्या प्रत्येक घरात घुसत होती. जणू काही समुद्रातील भूतांनी सावंतवाडीला वेढा घातला होता. घरातून दिवे विझले होते. लोक भीतीने थरथर कापत होते. अधिक शौर्यवान मच्छीमारही आज घराबाहेर पडायला तयार नव्हते. त्यांच्या मनात भीतीचे काहूर माजले होते. जणू प्रत्येकाला काहीतरी वाईट होणार आहे याची चाहूल लागली होती. पण इकडे रवी मात्र तयार होत होता. आज त्याला समुद्रातून काहीतरी अद्भुत मिळेल असे वाटत होते. एक अनामिक अदृश्य ओढ त्याला समुद्राकडे खेचत होती. ती ओढ त्याच्या मनाला पोखरत होती. त्याला थांबवणे अशक्य झाले होते. ती ओढ केवळ साहस नव्हती, तर एक विचित्र प्रकारची उत्सुकता होती, जी त्याला आवाजाच्या उगमाकडे नेत होती. प्रियाने त्याला थांबवायचा खूप प्रयत्न केला. नको रवी, आज नको जाऊस, मला काहीतरी अशुभ वाटतंय. हा आवाज आज वेगळा आहे. पण रवीने काही ऐकले नाही. आज मी त्या आवाजाचे रहस्य शोधूनच काढणार आणि ते सगळं रहस्य जगासमोर आणणार, असे म्हणत तो आपल्या सागरपुत्र नावाच्या बोटीत बसला आणि काळोखाच्या अथांग समुद्रात उतरला. रवी जसजसा खोल समुद्रात जात होता तसतसा तो आवाज अधिक स्पष्ट आणि भयावह होत होता. तो आवाज आता केवळ समुद्रावरून येत नव्हता, तर तो समुद्राच्या आतून येत होता. समुद्राचे पाणी अचानक काळे आणि थंडगार झाले, जणू काही ते रक्ताने माखले होते. पाण्यातून विचित्र आणि सडलेल्या माशांचा वास येऊ लागला. बोटीच्या आसपासचे पाणी विचित्रपणे चमकायला लागले. निळ्या हिरव्या रंगाचे चमकणारे कण पाण्यात तरंगत होते. जणू काही हजारो अदृश्य डोळे त्याला न्याहाळत होते. पाण्याच्या पृष्ठभागावर लहान लहान पण वेगळ्या लाटा निर्माण होत होत्या. जणू काही खाली काहीतरी प्रचंड आकाराचे हलत आहे, जे बोटीच्या खालून जात होते. रवीच्या मनात एक भीतीचा झंझावात निर्माण झाला.
त्याला त्याचे धाडस आता जड वाटू लागले. त्याच्या शरीरातून एक थंड लहर गेली. त्याच्या तळहातांना आता घाम फुटला होता. अचानक त्याच्या बोटीला जोरदार धक्का बसला. रवीने पाहण्यासाठी मागे वळताच त्याला दरदरून घाम फुटला. समुद्रातून एक प्रचंड लांब काळसर आकृती हळूहळू वर येत होती. ती पूर्णपणे समुद्राच्या पाण्याने आणि कुजलेल्या शेवाळ्याने भरलेली होती. तिच्यातून एक भयानक कुजलेल्या माशांचा वास येत होता, जो रवीच्या नाकातून थेट मेंदूपर्यंत पोचला आणि त्याला मळमळू लागले, डोके गरगरू लागले. त्या आकृतीच्या चेहऱ्यावर लाल भडक निखाऱ्यासारखे दोन प्रचंड मोठे डोळे होते, जे अंधारात भयानकपणे चमकत होते. जणू काही हजारो वर्षांच्या समुद्रातील भयावह रहस्यांनी भरलेले होते. तिचा आकार बोटीपेक्षा कितीतरी मोठा होता. ती एखाद्या डोंगरासारखी भासत होती. तिच्या शरीरावरून काळपट चिकट द्रव्य वाहत होता, जो समुद्राच्या पाण्याला आणखीनच गडद करत होता. तिच्या शरीरावर काही विचित्र चमकणारे मृत सागरी जीव चिकटलेले होते. रवीच्या काळजाचा ठोका चुकला. त्याचे रक्त गोठू लागले. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याने ताबडतोब बोटीचे इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ते जणू काही या भयावह शक्तीने जाम केले होते. ते सुरू झालेच नाही. इंजिनमधून फक्त कर्कश आवाज येत होता. ती आकृती हळूहळू त्याच्या बोटीजवळ आली. तिच्या प्रत्येक हालचालीने समुद्राचे पाणी उसळत होते. रवीने तिच्या त्या लाल भडक डोळ्यांत पाहिले. त्याला त्या डोळ्यांत बुडालेल्या हजारो जहाजांचे अवशेष, हरवलेल्या खलाशांच्या आत्म्याची तडफड, कधीही न परतलेल्या मासेमारांचे दुःख, असहाय्य वेदना आणि समुद्राच्या खोल गर्तेतील तो चिरंतर अंधार दिसला. त्याला जाणवले, ही केवळ भयानक आकृती नव्हती, तर साक्षात समुद्राचा शापग्रस्त आत्मा होता. असा एक आत्मा ज्याला हजारो वर्षापासून शांती मिळाली नव्हती आणि तो आता आपली चिरनिद्रा पूर्ण करण्यासाठी नवीन बळी घेत होता. या आत्म्याच्या क्रोधाने समुद्राचे पाणी थरथर कापताना त्याला जाणवले. तिने रवीच्या दिशेने आपला एक लांब हात पुढे केला. तो हात पाण्याच्या लाटांप्रमाणेच प्रवाही होता, पण त्याचा स्पर्श बर्फासारखा थंड आणि गार होता. रवीने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्याने आपला जुन्या मासेमारीचा चाकू काढला, पण त्याला काहीच करता आले नाही. तो चाकू त्या अदृश्य अभेद्य शक्तीवर निष्क्रिय ठरला. त्या हाताने त्याला बोटीतून बळजबरीने खेचले आणि समुद्राच्या काळोख्या अथांग गर्तेत ओढले. रवीने शेवटचा श्वास घेतला. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, समुद्रातील मृत्यू संकेत खरा होता. त्याला प्रियाचा चेहरा आठवला, तिच्या डोळ्यातील ती भीती आठवली आणि त्याला पश्चाताप झाला. समुद्राच्या तळाशी जाताना त्याला त्या भयानक आवाजाचा उगम स्पष्ट ऐकू येत होता, जो आता त्याच्याच किंकाळीत मिसळत होता.
सकाळ झाली, पण रवी बोटीत परतला नाही. गावात भयान शांतता पसरली होती. गावकऱ्यांनी त्याची शोध मोहीम सुरू केली, पण त्यांना काही सापडले नाही. फक्त त्याची रिकामी सागरपुत्र बोट किनारी तरंगत होती. त्या बोटीवर खोलवर ओरखडे होते, जणू काही प्रचंड नखांनी तिला ओरबडले होते. आणि बोटीच्या डेकवर रक्ताचे काही डाग दिसले, जे समुद्राच्या पाण्याने अर्धवट पुसले गेले होते. रवीचे नाव आता त्या शेकडो दुर्दैवी मासेमारींच्या यादीत सामील झाले, जे समुद्राच्या रहस्यात हरवून गेले होते, ज्यांना मृत्यू संकेताने गिळंकृत केले होते. गावातल्या जुन्या लोकांच्या भीतीने आता प्रत्येक नव्या पिढीच्या मनात घर केले होते. आजही सावंतवाडी गावात पौर्णिमेच्या रात्री तो गूढ आवाज ऐकू येतो. तो आवाज मृत्यू संकेताचा आवाज आजही लोकांना आठवण करून देतो की समुद्राचे सौंदर्य कितीही मोहक असले तरी त्याची दुसरी बाजू तितकीच भयावह आणि रहस्यमयी आहे. काही रहस्ये कधीही उलगडता येत नाहीत, ती फक्त मृत्यूसकट आपल्याला गिळंकृत करतात. आणि शांत वाटणाऱ्या समुद्राच्या खोलवर आजही रवीचा आत्मा त्या शापग्रस्त आत्म्यासोबत आपल्या मुक्तीची वाट पाहत असेल, कायमचाच. तर मित्रांनो, ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच भयकथांसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन भयकथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.